Ayodhya रेसिपीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर आज स्वागत आहे. तर आज मी बनवणार आहे हे दोन मुळे घेतलेत, मुळ्याची भाजी. आता ती कशी बनवायची ते आपण बघूया. खायला खूप छान आणि चवदार अशी असणारी भाजी आहे. तर चला बघू. सुरुवातीला मी ह्याच्यावरची साल असं काढून घेणार आहे. काढून चिरून त्याला स्वच्छ धुवून घ्यायचं. आता मी त्याच्यामध्ये टाकण्यासाठी हे वाटण बनवत आहे. हे बारीक कारळ आहे, तीळ आणि थोडे शेंगदाणे. आता याला भाजून घेणार आहे मी. आता मी हिरव्या मिरच्या पण त्याच्यामध्ये भाजून घेत आहे. हिरव्या मिरचीचा ठेचा टाकून आपल्याला भाजी बनवायची आहे. आता हे आपल्याला मुळा थोडा पाण्यामध्ये आपण याला उकळून घेऊयात. त्याचा थोडा उग्र वास जो असतो तो कमी होतो त्याच्यामुळे. हा मुळ्याचा पाला आहे तो पण मध्ये टाकून घेत आहे. त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकून घेत आहे. पण भाजीला फोडणी करून घेऊया. तेल टाकलेलं आहे, त्याच्यामध्ये मोहरी टाकून घेतली, जिरं टाकून घेते त्याच्यामध्ये. थोडं लसूण टाकून त्याच्यामध्ये घेतला मी. टोमॅटो टाकून घेतला. आता त्याच्यामध्ये मी हिरवा ठेचा टाकून घेत आहे. ठेचा आपल्याला आपला हा भाजलेलाच आहे, त्याच्यामुळे जास्त वेळ तळण्याची काही आवश्यकता नाही. त्याच्यामध्ये मी हळद टाकून घेते, मीठ टाकून घ्यायचं थोडंसं. आता या वाफवलेल्या मुळ्याच्या फोडी मी टाकून घेत आहे त्याच्यामध्ये.
आता आपण याला दोन मिनिट झाकून ठेवूया. त्याच्यामध्ये थोडासा लिंबाचा रस टाकून घेऊ, त्याच्यामुळे उग्रवास कमी होऊन जातो आणि चवीला पण छान लागते भाजी. आता आपण हे वाटण केलेलं आहे तीळ कारळ आणि शेंगदाण्याचं, हे आपण टाकून घेऊया त्याच्यामध्ये. आपण हे जे बारीक कारळ टाकलेलं आहे या भाजीला खूप छान लागते, कद्दूच्या भाजीला, मुळ्याच्या भाजीला, दोडक्याच्या भाजीला हे वाटण खूप छान लागतं कारळाचे. आता आणखी एक आपण याला दोन ते तीन मिनिट झाकण ठेवून शिजवून घेऊया. हे शिजण्यासाठी त्याच्यामध्ये मी थोडंसं एक वाटी पाणी टाकलेलं आहे. ही बघा आपली मुळ्याची भाजी छान चटपटीत अशी झालेली आहे. माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद.